नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राहुल गांधींनी Gujrath चा दौरा केला आणि Gujrath चा दौरा करून त्यांनी Manipur चाही दौरा केलेला आहे आणि ही दोन्ही ठिकाणं सध्याच्या घडीला भारताच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. 2 जुलैला Ahmadabad इथे Congress चं ऑफिस भाजपाच्या युवा कार्यकर्त्यांनी आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तोडलं होतं आणि त्यानंतर अवघ्या काही तासातच म्हणजे 48 तासातच राहुल गांधी हे Ahmadabad इथे पोहोचले आणि Ahmadabad इथे पोहोचून त्यांनी कार्यकर्त्यांची भेट घेतली. पण Rajkot इथं अग्नितांडवात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबांचं सांत्वन करण्यासाठी सुद्धा राहुल गांधी गेले. Ahmadabad इथे कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांनी खुलेआम भाजपला चॅलेंज केलेलं आहे की तुम्ही आमचं कार्यालय तोडलं, आम्ही तुमची सत्ता तोडणार आहोत. 2027 साली Gujrath विधानसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये अत्यंत ताकदीनं उतरण्याचा इरादा राहुल गांधी यांनी व्यक्त केला. तुम्हाला आठवत असेल की 2022 साली जी विधानसभेची निवडणूक झाली आणि ज्यात Gujrath चा विजय झाला, पण अक्षरशः 2022च्या निवडणुकीमध्ये Congress निवडणुकीत उतरलीच नव्हती. पण 2017च्या निवडणुकीत मात्र Congress पूर्ण ताकदीनं उतरली होती आणि तेव्हा राहुल गांधी यांचं नेतृत्व होतं आणि राहुल गांधी यांचं नेतृत्व Gujrath मध्ये झळाळून निघालं होतं. त्यावेळी राजस्थानमध्ये सुद्धा विजय झाला होता, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा निवडणूक जिंकली होती. असं सगळं राहुल गांधींच्या बाबतीत खूप चांगलं चांगलं त्यावेळी राजकारणात घडत होतं आणि Congress मध्ये त्यांची ताकद सुद्धा वाढली होती. 2017 साली Congress नं Gujrath मध्ये भाजपला टक्कर देण्याचा प्रयत्न केला आणि 67च्या वर विधानसभेचे आमदारही निवडून आले होते आणि भाजपनं खरं तर त्यावेळी धसका घेतला होता, कारण राहुल गांधींनी आपली यंग ब्रिगेड, महाराष्ट्रातले सुद्धा राजीव सातव यांच्या नेतृत्वात अनेक युवा कार्यकर्ते त्यावेळी Gujrath मध्ये निवडणुकीच्या मैदानात उतरले आणि त्यांनी अत्यंत बूथ लेवलवरती Congress पक्षासाठी काम केलं. Gujrath च्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जंग जंग पछाडलं. ही त्यांची मेहनत, त्यांचे परिश्रम अत्यंत विपरीत परिस्थितीतले हे लक्षातही आले होते पक्षाच्या, लोकांच्या आणि जनतेच्याही. पण त्यानंतर मात्र 2022 साली नेमकं काय झालं माहिती नाही आणि Congress नं नांगी टाकली. Congress चे नेते हे लढायला अजिबात तयार नव्हते आणि Congress नं सुद्धा Gujrath ची निवडणूक ही फारशी मनावर घेतली नव्हती. पण आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षाच्या खासदारांची संख्या वाढली, पक्षाचा आत्मविश्वास वाढला, कॅडरही वाढला, कार्यकर्ते सुद्धा जोमानं काम करू लागले आणि म्हणून राहुल गांधींनी खुलेआम भाजपला चॅलेंज केलंय, आव्हान केलंय की गुजरातच्या निवडणुकीमध्ये 2027 साली आम्ही तुमचा पराभव करू. अर्थात निवडणुकीच्या मैदानामध्ये ज्यावेळी ते उभे राहतील त्यावेळी वेगळी रणनीती आखावी लागणार आहे, कार्यकर्ते मैदानात उतरावे लागणार आहे. केवळ बोलून आणि जाहीर भाषण करून होणार नाही, तोपर्यंतचा टेम्पो टिकून ठेवावा लागणार आहे, कार्यकर्त्यांचा उत्साह टिकून ठेवावा लागणार आहे आणि त्यावेळी खरी राहुल गांधींच्या नेतृत्वाची परीक्षा असेल. कारण गुजरातमध्ये आम आदमी पक्षानं सुद्धा निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, काही ठिकाणी त्यांना अत्यंत अल्प ठिकाणी यश मिळालं, पण भाजपनं मात्र त्यांना कायम गुजरातच्या निवडणुकीपासून आणि विजयापासून दूर ठेवलेलं आहे. याचं कारण असं आहे की भाजप हा स्ट्रॅटेजिक पद्धतीने लढणारा पक्ष आहे आणि ज्यावेळी त्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं त्या त्यावेळी भाजप पूर्ण निकरानं लढा देत असते आणि त्यांच्याकडला कॅडर हा अत्यंत मजबूत आहे आणि नियोजनबद्ध पद्धतीने त्यांनी आम आदमी पक्षाला आणि Congress ला गुजरातपासून दूर ठेवलेलं आहे. असं सगळं असताना राहुल गांधींनी <coughs> हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लोकसभेत जे भाष्य केलं आणि त्यावरून मोठा वाद देशात उद्भवला आणि त्याचा विरोध म्हणून, राहुल गांधींच्या वक्तव्याचा विरोध म्हणून त्यांचं कार्यालय, Congress चं कार्यालय हे गुजरातमध्ये Ahmadabad मध्ये फोडलं गेलं. यामुळे स्वाभाविकता Congress चे कार्यकर्ते आक्रमक झाले, राहुल गांधीही आक्रमक झाले आणि त्यांनी जे आव्हान भाजपसमोर उभं केलं ते निवडणुकीपर्यंत 2027 सालापर्यंत टिकवणं हे खूपच अवघड काम आहे आणि ते Congress ला आणि राहुल गांधींना करावं लागणार आहे. पण या निमित्तानं दोन गोष्टी स्पष्ट झाल्या की राहुल गांधींना गुजरातची निवडणूक अत्यंत गांभीर्यानं घ्यायची आहे, मोदींना त्यांच्याच गृहराज्यामध्ये लढत द्यायची आहे, गुंतवायचं आहे आणि एकदा तरी नरेंद्र Modi आणि अमित शहा यांना त्यांच्याच राज्यात त्यांचं नामोहरण करायचं आहे, इतका इरादा मात्र राहुल गांधी यांचा पक्का झाला. अर्थात राहुल गांधी यांच्या नेतृत्वाला खूप वेगवेगळे पैलू सुद्धा पडत आहेत. Rajkot वरून आणि Ahmadabad वरून म्हणजे गुजरातचा दौरा करून राहुल गांधींनी थेट Manipur गाठलाय. एकीकडे भारताचे पंतप्रधान नरेंद्र Modi रशियामध्ये गेले, मॉस्कोमध्ये त्यांचं स्वागत झालं, तर दुसरीकडे राहुल गांधी देशाचे विरोधी पक्षनेते हे Manipur मध्ये गेले. त्याच Manipur मध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी आणि पीडित कुटुंबियांच्या रिलीफ कॅम्पमध्ये भेटीगाठी घेण्यासाठी राहुल गांधी गेले. त्याच Manipur मध्ये देशाच्या पंतप्रधानांनी एकदाही भेट दिली नाही. गेले वर्षभर Manipur धुमसत होतं, त्यात लोकसभा निवडणूकही झाली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा हा मुद्दा ऐरणीवर आला होता की पंतप्रधान हे Manipur मध्ये का गेले नाही. आणि त्याचवेळी पॅरलली समांतर पद्धतीनं देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राज्यामध्ये सातत्यानं नरेंद्र Modi प्रचारासाठी जात होते. इतकंच नव्हे तर अयोध्येचा मुद्दा सुद्धा हा पुढे करण्यात आला. अयोध्येला जाण्यासाठी आणि बाकी सगळ्या गोष्टी करण्यासाठी पंतप्रधानांना वेळ आहे, पण Manipur मध्ये मात्र ते जाऊ शकले नाही. पण तेच काम विरोधी पक्षनेत्यांनी केलं. राहुल गांधींचं तिथे जाणं, कुटुंबियांचं सांत्वन करणं, भेटीगाठी घेणं आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी राहुल गांधी आणि Congress आणि काँग्रेसचे कार्यकर्ते हे प्रामाणिकपणे यापुढे काम करत राहील असं आश्वासन सुद्धा राहुल गांधींनी दिलेलं आहे. Manipur हा अत्यंत ज्वलंत विषय होऊन बसला होता, अत्यंत संवेदनशील विषय होता आणि अशा सेन्सिटिव्ह राज्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी म्हणून जे काही प्रयत्न स्वतः नरेंद्र Modi यांनी जाऊन थेट करायला पाहिजे होते, त्याची मात्र देशवासियांना कायमच कमतरता भासत होती. त्याचं उत्तर भाजप, त्यांचे प्रवक्ते नेते वेगवेगळ्या पद्धतीनं देत होते. तिथे शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करू असं नरेंद्र Modi यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावर बोलताना सुद्धा संसदेमध्ये सांगितलं, पण तितकंसं ते पुरेसं नाही. हे स्पष्टपणे दिसतंय की नरेंद्र Modi जिथे जिथे चुकतायत तिथे तिथे त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न राहुल गांधी यांनी संसदेतही केलाय आणि संसदेच्या बाहेरही केलाय. आता राहुल गांधी यांच्या प्रश्नांना नरेंद्र Modi आणि भाजप कसा उत्तर देतो हे येत्या काळात आपल्याला कळेलच. पण Modi वर्सेस गांधी अशी जी काही लढाई आपल्याला लोकसभा निवडणुकीत दिसली, त्यानंतर संसदेत दिसली आणि संसदेतच दिसली नाही, ती संसदेच्या बाहेर सुद्धा राष्ट्रीय मुद्द्यावरून आपल्याला स्पष्टपणे दिसते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर आमचं MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.